कोणत्या राज्यात दरवर्षी हॉर्नबिल महोत्सव आयोजित केला जातो? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे नागालँड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा आहे उत्तर प्रदेश. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, नागालँड. I C सीच्या निर्णयानुसार दोन हजार पंचवीस चॅम्पियन्स ट्रॉफी कोठे होणार आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे पाकिस्तान, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, पाकिस्तान. कोणत्या राज्यातील हजारीबाग येथे बी एस एफचा एकोणसाठवा स्थापन दिन साजरा करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे झारखंड, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक तीन, झारखंड. भारताचे परराष्ट्र सचिव विनय क्वात्रा यांनी सांगितले की माहिती तंत्रज्ञान, सांस्कृतिक देवाणघेवाण, आर्थिक गुन्ह्याचा व गुन्हेगारांचा छडा लावणे आदी क्षेत्रामध्ये सहकार्य करण्यासाठी भारत व कोणत्या देशासोबत करार केला आहे? पहिला ऑप्शन आहे ओमान, दुसरा आहे नेपाळ, तिसरा बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक एक, ओमान. नवी मुंबईच्या डी वाय पाटील स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या कसोटी सामन्यात भारतीय महिला क्रिकेट संघाने कोणत्या देशा कोणत्या देशाचा तब्बल तीनशे सत्तेचाळीस धावांनी पराभव केला? महिला क्रिकेट क्रिकेटील हा सर्वात मोठा विजय नोंदवण्यात आलेला आहे. पहिला ऑप्शन आहे ऑस्ट्रेलिया, दुसरा आहे इंग्लंड, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, इंग्लंड. राष्ट्रीय पुस्तक न्यास यांच्यातर्फे आयोजित के आयोजित कोणत्या ठिकाणी पुस्तक महोत्सवाचे सोळा डिसेंबर रोजी उद्घाटन केले उद्घाटन झाले? पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे पुणे, चौथा आहे मुंबई.
योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक तीन, पुणे.
चंद्रशेखर घोष यांची कोणत्या बँक बँकेचे एम डी आणि सी ई ओ म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला एस बी आय बँक, दुसरा आहे बंधन बँक, तिसरा आहे बँक ऑफ इंडिया, चौथा आहे H D F C bank. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, बंधन बँक. खादी मातीकला महोत्सवाचे उद्घाटन कोणी केले आहे? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा आहे राजनाथ सिंग, तिसरा आहे अमित शहा, चौथा आहे द्रौपदी मुर्मू. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक तीन, अमित शहा.
स्मरणार्थ लष्कराने अलीकडे कुठे ऑनर रन आयोजित केले आहे? पहिला ऑप्शन आहे नवी दिल्ली, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे कोची, चौथा आहे मुंबई. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक एक, नवी दिल्ली. महालक्ष्मी योजना आणि राजीव आरोग्यश्री आरोग्य योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे तेलंगणा, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा उत्तर प्रदेश. याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, तेलंगणा.
भारतीय नौदलाने अलीकडेच द्विवार्षिक प्रस्थान सराव कोठे पूर्ण केला आहे? पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे कोच्ची, चौथा आहे मुंबई. याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक चार, Mumbai. World Association of in Investment Promotion एजन्सीच्या सत्तावीसव्या आंतरराष्ट्रीय गुंतवणूक परिषदेचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे दिल्ली, चौथा आहे मुंबई. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक तीन, दिल्ली. इटलीच्या the order of मेरिटने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे कबीर बेदी, दुसरा अब्दुल्लाही मायर, तिसरा आहे अभिनव चौधरी, चौथा आहे भाविश अग्रवाल. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक एक, कबीर बेदी.
भारत आणि कोणत्या देशामध्ये संयुक्त लष्करी सराव विनबॉक्स दोन हजार तेवीस होणार आहे? पहिला ऑप्शन आहे व्हिएतनाम, दुसरा ऑप्शन आहे नेपाळ, तिसरा ऑप्शन आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक एक, व्हिएतनाम.